गेल्या एका वर्षात 50 किलो खताच्या पिशवीची किंमत 50 रुपयापासून थेट 450 रुपयापर्यंत वाढताना दिसली. ही वाढ केवळ आकड्यात नाही तर प्रत्येक शेतकऱ्यांच्या हिशोबावर आणि त्यांच्या उत्पादन खर्चावर थेट परिणाम करणारी आहे. यात आणखीन एक चिंतेची बाब म्हणजे पुढील काही दिवसातही खताच्या किमती वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नवीन अंदाजानुसार एका पिशवीमागे 50 ते 200 रुपयापर्यंत वाढ होऊ शकते. म्हणजे शेतकऱ्यांना येत्या हंगामात अधिक खर्च करावा लागणार आहे. वन्य प्राण्यांकडून होणाऱ्या पीक नुकसानीचा समावेश अखेर पंतप्रधान पीक विमा योजनेत केला जाणार आहे. केंद्र सरकारने मंगळवार तारीख 18 रोजी मोठा निर्णय जाहीर केला आहे. खरीप हंगाम 2026 पासून शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे झालेल्या पीक नुकसानीची भरपाई देखील पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत मिळणार आहे. 2026 पासून खरीप हंगाम सुरू होताच ही तरतूद लागू करण्यात येईल. यामुळे विमा दाव्याच्या प्रक्रियेत वन्य प्राण्यामुळे नुकसान झालेल्या पिकांचाही समावेश होईल आणि केंद्र सरकारचा उद्देश हा पूर्ण होईल. शेतकऱ्यांना नैसर्गिक हवामानाशी संबंधित आता वन्यजीवामुळे होणाऱ्या सर्व प्रकारच्या जोखमीमध्ये अधिक संरक्षण देणे असा निर्णय हा केंद्र सरकारने दिलासादायक घेतलेला आहे. केंद्र सरकारचा उद्देश शेतकऱ्यांना नैसर्गिक हवामानाशी संबंधित आता वन्यजीवामुळे होणाऱ्या सर्व प्रकारच्या जोखीममध्ये अधिक संरक्षण देणे असा आहे. हा निर्णय निश्चितच शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आहे.